अभिनेत्री nishigandha wad यांना आपण शेजारी शेजारी, अशी ही ज्ञानेश्वरी, एकापेक्षा एक, बंधन, प्रतिकार, बाळा जो जो रे, वाजवा रे वाजवा, नवरा माझ्या मुठीत गं, वाट पाहते पूनवेची, सासर माहेर, हर हर महादेव अशा एकापेक्षा एक मराठी चित्रपटांसाठी ओळखतो. त्यांच्यानंतर आता त्यांची लेक देखील चाहत्यांमध्ये चर्चेत आहे. nishigandha wad यांनी अनेक मुलींना दत्तक घेत त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं केलंय. पण nishigandha wad आणि अभिनेते Deepak Deulkar यांना एक एकुलती एक मुलगी आहे, जिचं नाव आहे ईश्वरी देऊळकर. ती सध्या काय करते याची उत्सुकता चाहत्यांमध्ये आहे. ईश्वरी दिसायला अगदी nishigandha wad यांच्यासारखीच दिसते. ती सोशल मीडियावर सक्रिय असते आणि चाहत्यांसोबत अनेक फोटो देखील सोशल मीडियावर शेअर करते. ईश्वरीने मुंबईतील सिटी इंटरनॅशनल स्कूलमधून शिक्षण घेतलंय. आता तिनं पदवीचं शिक्षण देखील पूर्ण केलंय. आईसोबत ती अनेकदा अवॉर्ड फंक्शनमध्ये आपल्याला दिसून येते. श्री गुरुदेव दत्त या मालिकेच्या सेटवर सुद्धा ती अनेकदा आपल्याला दिसली होती. पण ईश्वरीने तिच्या करिअर बाबतीत अजून कोणताही निर्णय घेतलेला नाही. तिनं अभिनय क्षेत्रातच करिअर करावं अशी सक्ती निशिगंधा आणि दीपक यांनी तिच्यावर केलेली नाही. दीपक आणि निशिगंधा यांनी ईश्वरीच्या नावावर ईश्वरी व्हिजन ही निर्मिती संस्था उभारली आहे. पुढे जाऊन ईश्वरीने ही निर्मिती संस्था सांभाळली तर नवल वाटायला नको. तर मग तुम्हाला nishigandha wad आवडतात का? त्यांचा कोणता सिनेमा तुम्हाला खूप आवडतो हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.